सुकेवाडी खांजापूर अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता. संगमनेर तालुक्यातील पुरातन आध्यात्मिक वारसा लाभलेल्या सुकेवाडी खांजापूर परिसराचा सालाबादप्रमाणे होणारा अखंड हरिनाम सप्ताह नुकताच उत्साहात संपन्न झाला. काल्याचे कीर्तन सुप्रसिद्ध युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण सोपानदादा कनेरकर यांचे झाले. आपल्या कीर्तन सेवेत त्यांनी युवकांना व्यसनापासून दूर राहावे, हिंदू धर्म, संस्कृती व आपले धर्मग्रंथ यांचे वाचन व पालन करावे अनेक दाखले दिले. यावेळी त्यांनी अनेक युवकांना तुलसीमाला परिधान केल्या. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे व्यासपीठ हरिभक्त पारायण सुदाम महाराज थोरवे यांनी सांभाळले. दीपोत्सव कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, अग्नेश्वर आश्रमाचे महंत शिवदास महाराज, कानिफनाथ मंदिर येथील अशोक महाराज खर्डे आदीसह सुकेवाडी खांजापूर परिसरातील सर्वच संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने आयोजित सर्वच कार्यक्रमांसाठी सुकेवाडी खांजापूर परिसरातील भाविक, अबाल वृद्ध, माता भगिनी यांची मोठी उपस्थिती होती. अखंड हरिनाम सप्ताह कमिटीने केलेल्या या सुंदर नियोजनाचे सर्वदूर कौतुक होत आहे. यावेळी राष्ट्रीय सेवावृत्तीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यास उत्तम प्रतिसाद मिळाला. लोकसंवाद न्यूज चॅनलचे मार्गदर्शक पत्रकार संदीप सातपुते, सहप्रतिनिधी पत्रकार लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सखा गण गोत तू रे तूच पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटी चालळा रे लागला लागला, भेटी चालळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला विठ्ठला.
भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. हो भक्ती वाहते उरात जशी वाहे चंद्रभागा, कधी चुकली ना वारी असा जोडलास धागा. वारा पावसात तूच ऊन सावलीचा रंग, गातो गुणगान तुझे त्याचे होऊ दे अभंग. वेणू झाले जग सारे आत फुंकला तू प्राण, वेणू झाले जग सारे आत फुंकला तू प्राण. जीव हरी नाम देह झाला वृंदावन, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला विठ्ठला.
सुकेवाडी खांजापूर ग्रामस्थांच्या वतीने आयोजित या शुभ सप्ताहास उपस्थित सर्व महंत यांना मी सह प्रणाम करतो, वंदन करतो. या ठिकाणी सर्व भाविक जमलेले आहेत, त्यांनाही वंदन करतो. तसे या ठिकाणी उपस्थित DYSP Kunal Sonawane sir, माझे सहकारी, तसेच ग्रामविकास अधिकारी व प्रतिष्ठित नागरिकांनो, श्रावण महिन्याचा आपण आतुरतेने वाट बघत असतो. पवित्र सण केव्हा येईल आणि आपल्याला केव्हा भगवंताची भक्ती करायला मिळेल.
अगदी थोडक्यात संपवतो. आमच्यासाठी हा जो सप्ताह असतो खूप कामाचा असतो. ह्या श्रावण महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने आम्हालाही खूप मदत होत असते की सगळे भगवंताच्या नामस्मरणामध्ये भक्तीमध्ये विलीन असतात, त्यामुळे गुन्ह्यांचंही प्रमाण कमी झालेलं असतं. आणि येथे उपस्थित संत गुरुजन यांच्या करवी जे समाज प्रबोधनाचं काम हाती घेतलं जातं, त्यातून आपल्या रोजच्या संसारामध्ये येणाऱ्या अडचणीवर मात कशी गेली पाहिजे, आपला जो मन एक शांत कसं ठेवलं पाहिजे, वाद तंट्यापासून आपण कसं लांब राहिलं पाहिजे, यासाठी खूप मोठी मदत होत असते आणि त्यामुळे आमच्यावरचा ताण बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होत असतो. मी पुन्हा सर्व सुकेवाडी व खांजापूर ग्रामस्थांना धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच हे सप्ताह आपण अविरतपणे चालू ठेवावे यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चांगल्या अशा शुभेच्छा आणि मार्गदर्शन या निमित्तानं आपलं आम्हाला लाभलं. पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या संगमनेर विभागाचे DYSP आदरणीय कुणालजी सोनवणे साहेबांनाही मी विनंती करतो की आपणही आमच्या या अखंड हरिनाम सप्ताहास शुभेच्छा द्याव्या व मार्गदर्शन करावं.
उपस्थित सर्व महंत त्यांना सर्वांना माझा नमस्कार. सर्व सुकेवाडी खांजापूर या गावचे जमलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, माझे सहकारी श्री देशमुख साहेब, आणि आज आपण या श्रावण महिन्याच्या आपण आज सांगता शेवटच्या आठवड्यामध्ये आपण आलेलो आहोत. शेवटचा श्रावणी सोमवार कालच झालेला आहे आणि या निमित्ताने गावोगावी हरिनाम सप्ताह याचे आयोजन केले जात आहे. आणि या सप्ताहाच्या निमित्ताने आपले जे सर्व आपण सर्व नागरिक आहोत ते आपल्या सगळ्या नेहमीच्या ज्या आपल्या विवंचना असतात, संसाराच्या विवंचना आपण ज्याला म्हणतो, त्या थोडा काळ विसरून आपण परमार्थाचरणी आपण लीन होतो, भगवंताच्या चरणी लीन होतो, नामस्मरण करतो. त्याच्यातून निश्चितच आपल्याला एक मनशांती आपल्याला मिळते. आणि तसेच या ज्या आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्यांच्याशी लढण्याचं बळ आपल्याला मिळतं. त्यामुळे निश्चितच आपली ही प्राचीन परंपरा आहे नामस्मरणाची, आणि ती आपण या सप्ताहाच्या माध्यमातून सुद्धा आपण प्राचीन काळापासून पिढ्यानपिढ्या जोपासत आलेलो आहे. आणि यासुद्धा अशा सप्ताहांच्या माध्यमातून निश्चितपणे पुढच्या पिढ्यांना सुद्धा आपण हा वारसा देतो आहे. तरी निश्चितच अशा प्रकारचे कार्यक्रम इथे सप्ताह आयोजित केला तरी आपल्या सर्व ग्रामस्थांचे अभिनंदन आणि आपल्याला या सप्ताहासाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
साधू संत लोपले जागे
.
नाव ठेविले ज्ञानी महाकेवल तेजा सेवती साधू संत माझा प्रगट बोले विश्वाक्रमाची केले राम जनार्दनी पायी कशी गेले ऐसे ज्ञानराजा महाकेवल तेजा सेवती साधू संत मन भरिला माझा. स्वामी सद्गुरु दामा चैतन्य मूर्ती पायी ठेवे आम्हा. राघवे राजा अभंग रचले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा चैतन्य मूर्ती.
बापासमोर सिगरेट घेऊन फिरणारा, बापासमोर दारूचा ग्लास घेऊन फिरणारा ॲनिमलचा रणबीर कपूर आमचा आदर्श आहे. डोक्यावर दारूचा ग्लास घेऊन नाचणारा बॉबी देओल आमचा आदर्श आहे. 300 बायांशी संबंध असणारा संजय दत्त आमचा आदर्श आहे हो. पण शत्रूच्या सैन्यांच्या 10,000 बायांचं रक्षण करणारे संभाजीराजे आम्हाला कीर्तना सांगावं लागतं. सर्वात मोठी शोकांतिका. नावात ताकद असली पाहिजे. काय नावात ताकद आहे त्या? काय नावात ताकद आहे त्या? स्वतःच्या जीवावर साजे, स्वतःच्या जीवावर साजे, हात तुटला तर खिल्ला बाजी, दुर्जाड सैन्यावर एकटा तृणा तानाजी, वाघाच्या तबल्यात घालून ह्यान मुजुद्दा त्यांचं नाव संभाजी, एका झटक्यात सय्यद पंडाचा हात छत्रा जीवाजी, या सर्वांचं एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी दादा. शिवरायाच्या नावात ताकद. आणि राम छत्रपती शिवाजी लागत असेल तर राजमाता जिजाऊ तशा पाहिजे. मी तुमच्यावर जास्त बोलत नाही महिला मंडळावर. 60 महिन्याआधी बोलायचो, मग मला माहित पडलं की प्रत्येकाच्या घरात मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणून रिस्क होणं घ्यावं, बरोबर आहे. आणि काल परवा ते मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत होतो. भगवंतानं काय केलं, तो पेंद्या वाकड्या सुदाम्याला सगळ्याला सोबत घेतलं. चोरी तर संपवली, पण चोरी संपवता संपवता दोघही नवरा बायको झोपले होते. दोघही नवरा बायकोच्या मधात मुंगूस सोडलं. नवरा होता 5 फूट, बायको होती 7 फूट. याची दाढी आणि तिची वेणी, बांधली गाठ आणि लढला लटकला गडी. रात्री मुंगसाचा स्वभाव चुलबुल चुलबुल स्वभाव करायला लागला. दोघे नवरा बायको उठते, दोघे म्हणते का हो तुले शोभते का लग्नाला एवढे वर्ष झाले गाठ पाडली? ते म्हणते म्या कुठं गाठ पाडली, तुम्हाला समजेना तुम्हीच गाठ पाडली. हा लटकला, हा म्हणते चल सोडून पाहू, गाठ बाई कोणाशी सुटे ना, यशोदे बाळ तुझा काना. अरे बापासमोर सिगरेट घेऊन फिरणारा, दारूचा ग्लास घेऊन फिरणारा ॲनिमलचा रणबीर कपूर आमचा आदर्श आहे.
दुसरी आली धावून याने ग बाई केली ना करणे.
डोक्यावर दारूचा ग्लास घेऊन नाचणारा बॉबी देओल आमचा आदर्श आहे. 300 बायांशी संबंध असणारा संजय दत्त आमचा आदर्श आहे हो. पण शत्रूच्या सैन्यांच्या 10,000 बायांचं रक्षण करणारे संभाजीराजे आम्हाला कीर्तना सांगावं लागतं. सर्वात मोठी शोकांतिका. नावात ताकद असली पाहिजे. काय नावात ताकद आहे त्या? काय नावात ताकद आहे त्या? स्वतःच्या जीवावर साजे, स्वतःच्या जीवावर साजे, हात तुटला तर खिल्ला बाजी, दुर्जाड सैन्यावर एकटा तृणा तानाजी, वाघाच्या तबल्यात घालून ह्या मुजुद्दा त्यांचं नाव संभाजी, एका झटक्यात सय्यद पंडाचा हात छत्रा जीवाजी, या सर्वांचं एकत्रित करून स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी दादा. शिवरायाच्या नावात ताकद. आणि राम छत्रपती शिवाजी लागत असेल तर राजमाता जिजाऊ तशा पाहिजे. मी तुमच्यावर जास्त बोलत नाही महिला मंडळावर. 60 महिन्याआधी बोलायचो, मग मला माहित पडलं की प्रत्येकाच्या घरात मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणून रिस्क होणं घ्यावं, बरोबर आहे. आणि काल परवा ते मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत होतो. भगवंतानं काय केलं, तो पेंद्या वाकड्या सुदाम्याला सगळ्याला सोबत घेतलं. चोरी तर संपवली, पण चोरी संपवता संपवता दोघही नवरा बायको झोपले होते. दोघही नवरा बायकोच्या मधात मुंगूस सोडलं. नवरा होता 5 फूट, बायको होती 7 फूट. याची दाढी आणि तिची वेणी, बांधली गाठ आणि लढला लटकला गडी. रात्री मुंगसाचा स्वभाव चुलबुल चुलबुल स्वभाव करायला लागला. दोघे नवरा बायको उठते, दोघे म्हणते का हो तुले शोभते का लग्नाला एवढे वर्ष झाले गाठ पाडली? ते म्हणते म्या कुठं गाठ पाडली, तुम्हाला समजेना तुम्हीच गाठ पाडली. हा लटकला, हा म्हणते चल सोडून पाहू, गाठ बाई कोणाशी सुटे ना, यशोदे बाळ तुझा काना. अरे
दुसरी आली धावून याने ग बाई केली ना करणे.
ए पतीची दाढी माझी वेली, दोन्हीची गाठ बांधून. पतीची दाढी माझी वेली, दोघांची गाठ बांधून. गाठबाई कोणासी सुटेना, गाठबाई कोणासी सुटेना, गाठबाई कोणासी सुटेना, गाठबाई कोणासी सुटेना. कुठवर तू तुझी गाना, कुठवर तू तुझी गाना. देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, युगे.